जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस. शाश्वत केवळ एक हरिनाम आहे, सद्गुरुनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो, ईश्वर काळजी वाहील. परंतु आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. खुद्द प्रभू श्रीरामांनी सुद्धा आपला वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्याच कर्माने बनलेली असते, तिला चुकवता येत नाही. पण त्या नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्ताला कसं सोडवावं यावरच सद्गुरूंचे लक्ष असते. हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण तू आज दुर्लक्ष करशील पण उद्या रडशील. बाळा, आम्ही तुलाच सांगतोय. तुला वाटतं हे अशक्य आहे, पण सद्गुरूंना सर्व काही शक्य आहे. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस तोपर्यंत तुला काहीच घाबरायचं कारण नाही. बाळा, तू आम्हाला माहिती आहेस, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि मग बघ, सगळं आनंदी तुझ्या मनासारखं होईल. बाळा, समर्थ म्हणतात, तू तुझ्या कामांमध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असशील तर हे चुकीचं आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. बाळा, मला माहीत आहे तू एकट्यात खूप वेळा रडलास, पण आता आम्ही तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहोत. जो अनन्य भावाने आमचे चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही स्वतः पाहतो. तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जो भक्त संकटात आहे त्याला हा दैवी संदेश शेअर करा. भाग्यवंत व्हाल. समर्थ सांगतात, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे, जो माझी भक्ती करतो आणि जो माझं नामस्मरण करत असतो, अशा व्यक्तीवर आम्ही सदैव चांगलेच आणि त्यांच्यासाठी योग्य असे लोक निवडतो आणि ते त्यांच्या जीवनात पाठवत असतो. त्यामुळे त्याला खूप यश, ऐश्वर आणि समृद्धी मिळते. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठमोठ्या बोटी बुडवण्याचे सामर्थ्य ठेवतात. समर्थ सदैव म्हणतात, आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करताच कोणतीही कृती करतो किंवा दुसरं म्हणजेच आपण कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो.
अरे बाळा, जर तुला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांच्या कथा वाचून तुम्हाला प्रेरणा मिळेल, पण काही शिकायचं असेल तर जे कधी हार मानत नाहीत त्यांच्या कथा वाचा. नक्कीच काहीतरी तुम्हाला यश प्राप्त होईल. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि जर व्यक्तीच महत्त्वाची असेल तर ती चूक विसरावी. या दोन गोष्टी जो समजतो तो आयुष्यात कधीच मागे राहत नाही. बाळा समर्थ म्हणतात, जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो ना तो एक ना एक दिवस नक्कीच आपले स्वप्न पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असाल तेव्हा नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप बसलेत. पण घरी येता तेव्हा तुमचे प्रेमळ मन घेऊन या, कारण त्या घरात तुमच्यावर प्रेम करणारी माणसं बसलेली आहेत. आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा घ्या, पण कधीही कुणाच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा फायदा घेऊ नका. तुम्हाला त्रास होत नाही, पण समोरच्याची परिस्थिती काय बनते हे त्याचं त्यालाच माहीत असतं. समर्थ म्हणतात, आपल्या आयुष्यात खूप सारे पर्याय असतात. हे पर्याय आपल्याला भरकटण्यासाठी असतात, पण कितीही अडचणी आल्या तरीही आपला मार्ग बदलायचा नाही. आपल्या आयुष्यात एक शब्द आपल्याला प्रत्येक दुःखातून मुक्त करतो आणि तो शब्द म्हणजेच प्रेम. स्वतःला असे बनवा की जर तुम्हाला कोणी दुःखी केलं तरीसुद्धा तुम्हाला काहीच फरक पडला नाही पाहिजे. कोणी तुम्हाला कितीही दुखावलं तरी तुम्ही जसे आहात तसेच राहिले पाहिजे. समर्थ म्हणतात, आपल्या माणसावर आपण किती प्रेम करतो हे महत्त्वाचे नाही, तर आपण त्या माणसाची इज्जत किती करतो हे महत्त्वाचं आहे. बाळा, आपला जन्म झाल्यावर आपण आपल्या परिवारासोबत मिळतो, पण मैत्री हा एक असा परिवार आहे ज्याला आपण स्वतः मिळवतो. त्या प्रश्नांचा जास्त विचार करू नका ज्यांची उत्तरे अजूनही तुम्हाला सापडलेली नाहीत, कारण आयुष्यात काही प्रश्नांच्या उत्तरांना जन्मच नसतो. जी व्यक्ती चांगल्या किंवा वाईट वेळेत आपल्या सोबत असते अशा व्यक्तीला शेवटच्या क्षणाला जर ती व्यक्ती आपल्या सोबत नसेल तर आपल्याला दुःख तर होणारच. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. मित्रांनो, स्वतःला बदलण्यासाठी कुणाची मदत घेणे योग्य आहे, पण कुणाचा आधार घेणे आणि या आधार घेण्यासाठीच स्वतःला बदलणे अत्यंत चुकीचं आहे. अशा जिंदगीत काय अर्थ आहे जे सर्वांसमोर कपड्यांना अत्तर लावून रुबाबात जगत असतात. खरी मजा तर तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही यशस्वी होऊन तुम्हाला एक कष्टाचा सुगंध असेल.
काही लोकांचं जास्त मनावर घेऊ नका, कारण त्यांचा जन्म तुम्हाला मागे खेचण्यासाठी झाला आहे. थोडं दुर्लक्ष करा, पण त्यातून शिका. कसा विचार करताय? ज्यांच्यावर आपण इतका विश्वास ठेवला आहे अशा लोकांनी लॉकडाऊनमध्ये धोका देऊन खरे रूप दाखवलेच ना. अरे धोका आहे तो आज तुमच्यासोबत झालाय, उद्या त्यांच्यासोबत होईल. आयुष्यात फक्त कधीही तू हार मानू नकोस. समर्थ म्हणतात, खऱ्या दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे लोक मनात कोणतीही वाईट गोष्ट न ठेवता प्रामाणिकपणाने आपली साथ देत सरळ जीवन जगत असतात. स्वतःच्या या आयुष्यात कधीच कुणाला घाबरू नका. मित्रांनो, हे असं आयुष्य आहे जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात करू शकते आणि सुखाचे रूपांतर दुःखातही होऊ शकते. बाळा, जेव्हा आपल्याच हक्काची माणसे आपल्याशी वाईट वागतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी दगडाचे मन असावे लागते, कारण ती माणसे तर आपली राहतात पण आठवण परक्याची करून देतात. वेळेनुसार माणसं बदलू शकतात, तर मग आपले नशीब का नाही बदलू शकणार? अजून मनापासून प्रयत्न करायचे, पण आता शांत बसून चालणार नाही. अरे नशीब सुद्धा बदलतं, फक्त मेहनत करायला हवी. समर्थ म्हणतात, जे लोक तुमची किंमतच विसरून गेले त्यांच्यावर तुम्ही कशाला इतकं प्रेम दाखवता? जर ते आपल्यासोबत येणारच नसतील तर का पुन्हा त्यांना बोलवता? नातं तेच टिकवा जे मनापासून असेल. तुमच्या नसण्याने ज्यांना काही फरक पडत नाही अशा लोकांना खूप महत्त्व कशाला द्यायचं? अशा लोकांना जास्त महत्त्व दिलं तर आयुष्यात तुमचीच किंमत कमी होते. आयुष्यात आनंदाने जगायला शिका. भूतकाळ विसरणं खूप कठीण आहे, पण काय माहीत अजून किती आयुष्य बाकी आहे. समर्थ म्हणतात, आपल्या परिस्थितीमुळे काही ठिकाणी माघार घ्यावी लागेल, पण एक दिवस अशीच परिस्थिती बनणार जेव्हा समोरचा देखील माघार घेईल. बाळा, दुसऱ्याच्या कष्टाने जिंकला तर जिंकण्याचा काहीच अर्थ नाही, पण स्वतःच्या कष्टाने हरलो तरीही पुढे जाण्याचा अनुभव नक्कीच मिळेल. कोणत्याही परक्या व्यक्तीसाठी आपल्या आईवडिलांना दूर करू नका, कारण ज्या आईने आपल्याला 9 महिने पोटात वाढवले आहे ती आई स्वतःच्या मनात खूप आशा ठेवून बसलेली असते. वडिलांचे डोळे नेहमीच त्या आनंद अश्रूंसाठी वाट पाहत असतात. खोटे ऐकून नातं तोडण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा थोडं खरं ऐकून समजून घ्यायला स्वतःला ठाम बनवा.
कारण खरं काय आहे ते एक ना एक दिवस नक्कीच बाहेर येणार. मग तुम्ही त्यानंतर ऐकण्यापेक्षा आत्ता ऐकलेलं बरं आहे. कधीही काही लोकांना तुमचे वाईट करण्यात काही दुःख नसतं, कारण त्या लोकांना तुमचे वाईट करण्यात तुम्ही पकडू नये याची भीती जास्त असते. म्हणूनच नेहमी तयारीत राहायचं, कारण आजकाल परक्या लोकांपेक्षा आपलीच माणसं धोका देत आहेत. स्वतःला इतकं कमजोर समजू नका की उद्या तुम्हाला दुसऱ्याच्या उपकाराची गरज भासेल. समर्थ म्हणतात, लोकांचं काय मनाला लावून घेता, तुम्हाला बोलणं त्यांचं तर सुरूच राहणार आहे. जेव्हा तुम्ही काहीच नाही केलं तेव्हा ते लोक म्हणतील तू काहीतरी करायला हवं, खूप कष्ट करून मोठा हो. आणि नंतर तुम्ही आयुष्यात यशस्वी झाल्यानंतर याच लोकांच्या डोळ्यातून तुम्हाला यशस्वी झालात ना हे टोचेल. तुम्ही इतके पुढे गेले आहात हेच त्यांच्या डोळ्यात सलत राहील. कष्ट कितीही केले त्यामागे त्या लोकांना दिसत नाही. आपण त्यांच्यापेक्षा मोठे होऊ नये हेच त्यांच्या मनात असतं. तुमच्या पुढे तर ते म्हणतील की खूप पुढे जा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, हेच ती लोक असतात जे तू जर पुढे जास्त गेलात तर म्हणतात याला आपल्या पुढे आता जाऊ द्यायचं नाही. तुमच्याकडे पैसा असला ना तर काही लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. जे पहिल्यांदा तुम्हाला छट्टू किंवा हरामी समजायचे त्यांच्या मनात तुमची काहीही किंमत नव्हती. ते जेव्हा तुमच्याकडे पैसा येईल तेव्हा तुम्हाला देव समजतील, तुमची खूप जास्त इज्जत करतील. चार लोकात तुम्हाला खूप जास्त मान देतील. काही वेळा तुम्ही एखाद्या व्यक्तीचा विचार करत असाल, ती व्यक्ती तुमच्या सुखाशी नाही तर दुःखाशी कारणीभूत असते. दोन शब्द गोड बोलले म्हणून कोणतीही व्यक्ती लगेचच चांगली बनत नाही. दुसऱ्यांचं वाईट करून जर तुम्ही पुढे गेलात तर तुमच्या आयुष्याला काय अर्थ राहणार? स्वतःला सिद्ध करण्यासाठी नाही तर आपल्यासाठी आयुष्य जगून पहा. समर्थ म्हणतात, एकदा स्वतःलाच विचारून पहा की तुम्ही आयुष्यात जगत आहात की तुम्ही आयुष्य घालवत आहात. बाळा, स्वतःच्या या आयुष्यात कधीही घाबरू नकोस. मित्रांनो, हे असे आयुष्य आहे ना जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात करेल आणि हे तुम्हालाही समजणार नाही. फक्त समर्थांवर विश्वास ठेवा, कारण समर्थांवर जर विश्वास ठेवसाल तर तुमचे दुःखही सुखात बदलून जाईल. रस्त्यावरून जाताना जसे लिहिलेले असते की सांभाळून जा, पुढे धोका आहे, तसेच काही माणसाच्या आयुष्यात जाताना लिहिलेले असते आज वेळ काय वेगळीच असली तरी पुढे काहीतरी वेगळंच असणार आहे, फक्त तोच सांभाळून पुढे जा. आपल्याकडून होऊ शकत नाही असा काहींचा गैरसमज आहे. तो गैरसमज काहींच्या मनातून कायमचा दूर करायचा आहे.
कारण याच गैरसमजामुळे अर्ध्यापेक्षा जास्त लोक आजकाल जीवनात यशस्वी होत नसतात. समर्थ म्हणतात, जसजसे आयुष्यात तुम्ही अनुभव घेत जाल तसेच तुम्हाला एक गोष्ट समजते की आई वडिलांनी बोललेली प्रत्येक गोष्ट बरोबर असते. त्यातला एकही शब्द चुकीचा वाटणार नाही, कारण ते जे बोलतात ते खरंच असतं. बाळा, तू जर समर्थांचा हा संदेश आत्तापर्यंत ऐकला असेल तर आज तुझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल. देव म्हणतो, तुझ्या चिंता, तुझी परिस्थिती, तुझे दुःख आता काही दिवसांपुरतेच मर्यादित आहे. फक्त तू या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस. समर्थांवर विश्वास ठेव, कारण जो समर्थांवर विश्वास ठेवतो त्याला बाकी कोणत्याही गोष्टीची गरज भासत नाही. समर्थ फक्त असंही म्हणत नाहीत की तू फक्त माझीच पूजा कर, माझेच नामस्मरण कर. समर्थ फक्त एवढंच म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुझा माझ्यावरील विश्वासच तुझ्यामध्ये ताकद निर्माण करेल. जीवनात कितीही मोठी संकट येऊ दे, कशीही परिस्थिती येऊ दे, कितीही मोठी अडचण येऊ दे, तुझ्यावर कितीही गरिबी येऊ दे, कितीही तुझ्यावर संकट येऊ दे, ज्यावेळी तुला असं वाटतं की आता हे तुझ्यापासून दूर होणे अशक्यच आहे, त्याच वेळी समर्थ येतील. समर्थ आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे. समर्थांच्या विचारांनी अनेक भक्ताच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थी लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. समर्थांच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपल्या सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुखशांती आणू शकतो. समर्थांमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. समर्थ म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगले दिवस बघण्यासाठी वाईट दिवसांशी लढावे लागेल. आयुष्यात कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नक्कीच बदलते. गरजेपेक्षा जगात संकटे देणारा माणूस कितीही मोठा असला तरी तो देवाच्या कृपेपेक्षा कधीच मोठा असू शकत नाही. विनाशाचा सर्वात मोठा स्तोत्र म्हणजेच तुमचे स्वतःचे विचार. त्यामुळे मोठा विचार करा आणि जे मनाने जिंकले आहे ते जिंकण्यासाठी नेहमी स्वतःला प्रेरित करा. त्याला आधीच देवप्राप्ती झाली आहे, कारण त्याने शांती प्राप्त केली आहे. अशा माणसासाठी सुखदुःख, थंडी उष्णता आणि मोठा अपमान सारखाच असतो. अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येत नाहीत, तर अडचणी त्याच लोकांवर येतात ज्या फक्त त्याच लोकांमध्ये त्या अडचणी उत्तम प्रकारे पार पाडण्याची क्षमता असते. कोणी काही बोलले तरी शांत राहा, कारण सूर्य कितीही प्रखर असला तरी समुद्र आटत नाही. ज्याच्याजवळ तुमच्यासाठी काहीच किंमत नाही तिथे थांबणे अयोग्य आहे, मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाचे मन असो. जेव्हा पण कोणी आपला हात आणि सोबत राहणे दोन्ही सोडतो, तेव्हा देव कोणाला ना कोणाला तरी कोणाच्या रूपात आपले बोट धरायला पाठवतो. मनावर ताबा न ठेवणाऱ्यांचे मन हे त्यांच्यासाठी शत्रूप्रमाणे काम करते. एखाद्या व्यक्तीने श्रद्धेने इच्छित गोष्टींचा सतत विचार केला तर त्याला हवे ते बनू शकते. जगासमोर जो जिंकतो तो जिंकतो असे नाही, तर कोणत्या नात्यांसमोर कधी कुठे काय करावे, काय बोलावे ज्याला हे माहीत आहे तो व्यक्ती देखील विजेता आहे. जे बुद्धी सोडून भावनेने वाहून जातात त्याला कोणीही मूर्ख बनवू शकतो. काळाच्या आधी मिळालेल्या गोष्टींची किंमत कमी होते आणि त्या गोष्टींची काळानंतर किंमत गमावतात. माणसाने त्याच्या कृतीच्या संभाव्य परिणामांमुळे त्याला मिळणारे बक्षीस, हार, नफा, नुकसान इत्यादींच्या चिंतेने ग्रासून जाऊ नये. आत्मा जुन्या शरीराला जसे आहे तसे तोडतो, जसे माणूस आपले जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो. पाण्यात तरंगणाऱ्या बोटीप्रमाणे वादळ तिला ध्येयापासून दूर घेऊन जाते, त्याचप्रमाणे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमच्या मनातील शंका दुसरा डोंगर बनवू शकतो. आपण आपल्या मार्गावर चालत असताना स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. वेळ कधीच सारखी नसते. इतरांना विनाकारण रडवणाऱ्यांनाही पुन्हा रडावेच लागते. तुमच्या इच्छाशक्तीने स्वतःला आकार देऊ नका. स्वयंसंरक्षणाने कधीही स्वतःला अपमानित करू नका. असा हा स्वतःचा एकमेव मित्र आहे आणि इच्छा देखील स्वतःचा एकमेव शत्रू आहे. तुमच्या दुःखासाठी जगाला कधीच दोष देऊ नका. तुमचे मन समजून घ्या. तुमचे दुःख हे तुमचे मन बदलणारे आहे असे म्हणाल तर उठायचा प्रयत्न करा, लढा आणि आपले कर्तव्य पूर्ण निष्ठेने करा. बाकी कदाचित देवावर सोडा. प्रत्येक दिवस चांगला नसतो, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं नक्कीच असतं. धीर धरा. कधी कधी तुम्हाला जीवनातील सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते. रडणे थांबवा, स्वतःच्या समस्यांशी लढायला शिका, कारण तुम्हाला साथ देणारे देखील स्मशानभूमीच्या पलीकडे जात नाहीत. वेळ जेव्हा न्याय देते तेव्हा तिला साक्षीदारांची गरज नसते. भेटवस्तू ही खरी आणि पवित्र तेव्हाच असते जेव्हा ती मनापासून योग्य व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी दिली जाते आणि जेव्हा देणाऱ्याला भेटवस्तूच्या बदल्यात काहीही अपेक्षा नसते तेव्हाच ती भेट खरी असते. सौंदर्य तुमच्या वृत्तीत आहे. काहींना चिखलात उमललेल्या कमळाचा मोह होतो, तर काहींना चंद्रातील डागही दिसतो. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आजचा दैवी संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.